कोण गुरुदत्त सर रमेश पाटील बोलतो तुम्हाला काय वाटतं आरक्षण टिकेल का बघा मी संविधानिक दृष्ट्या स्पष्ट सांगतो की पर तुझे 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 ती जी टेस्ट करण्यात आलेली आहे ती एज्युकेशनल म्हणण्यापेक्षा फक्त इकॉनॉमिकल टेस्ट केलेली आहे आर्थिक मागास टिकत नाही नाही टिकत नाही तर मग तुम्हाला वाटतं ना सरकारने चॉकलेट दिलं म्हणून नाही नाही बघा लक्षात ठेवा राजकारणी लोक सत्तेतले असो की विरोधातले असो दोन्हीची सारखीच भूमिका आहे तुम्हाला वाटत म्हणजे चॉकलेट दिलं पन्नास टक्केच्या अंतर पाहिजे होतं म्हणजे रमेश हे असले चॉकलेट बिस्किट शब्द मी वापरत नाही मी म्हणतो असंविधानिक आहे बरोबर म्हणजे तुम्हाला वाटतं का मग पन्नास टक्के अन्याय झाला म्हणून एक लक्षात ठेवा रमेश मराठा भाऊ जे आपले आहेत ते सामाजिक मागास नाही आहेत त्याच्यामुळे अन्याय किंवा हक्काचं किंवा असं म्हणणं योग्य नाही आर्थिक मागास आहेत आर्थिक मागासाचं दहा टक्क्याचं आरक्षण स्पष्ट आहे नाही तर तुम्हाला वाटतं का म्हणजे तुम्हाला वाटतं का पण मराठ्यांना पन्नास टक्के हात भेटलं पाहिजे म्हणून नाही नाही रमेश देता येणार नाही सामाजिक मागास असेल तरच ते पन्नास टक्के चार्ज ना पण बघा लक्ष ठेवा मी सुद्धा मराठा आहे पण खूप लोक गरीब आहे हो मराठा समाजामध्ये सामाजिक मागास नाहीत ना रमेश सामाजिक मागासची व्याख्या बघ ना अहो आज पण लक्ष ठेवा बघ ना आज कावीळ झाला तर लोक डॉक्टर जात नाही ते मांत्रिकाकडे जाते प्रत्येक ठिकाणी बघा खेड्यापाड्यामध्ये सर्व सर्वात जास्त समाज आहे ना सामाजिक मागासचे तत्व एकदा तपासून तर घ्या माझं काय म्हणणं माहिती बरं माझं एवढं म्हणणं तुम्ही जाऊच नका ना मग सध्या मग आता याच्यामध्ये नाही नाही रमेश नाही शेवटी जिम्मेदारी एक दायित्व आहे अहो ही कोणती जिम्मेदारी आता मला नाही तिने ना आता त्यांनी तर मग तुम्ही तुम्ही जाऊ नका सध्या नाही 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 रमेश म्हणजे तुम्ही पुढे जाणारच का जाणार शंभर टक्के जाणार कारण वर्गातल्या जागा ऐकून घ्या रमेश ऐकून घ्या या देशामध्ये या राज्यामध्ये जे खुल्या जागा असतात त्या आता जागा ज्या बहात्तर टक्के रिझर्वेशन झालं आपल्याकडे अडतीस टक्के राहिले त्याच्यामध्ये ते तेहतीस टक्के महिला भगिनींसाठी आहे त्याच्यामध्ये खेळाडूंसाठी एक टक्का अनाथ भावांसाठी आहे त्याच्यामध्ये माजी सैनिकांसाठी आहे फक्त बारा टक्के जागा शिल्लक राहतात रमेश काय मार, करो मग चांगला वकील समजतो काय करू मी आता मी दहा टक्के जे याचं आरक्षण आहे आर्थिक निकषावर त्याचा लाभ घ्यावा ते अत्यंत उत्तम आहे राजकारणी लोक राजकारण करत राहते पण आम्ही म्हणतो पाठी जारां बघा सदावर्ते साहेब आम्ही जरांगे पाटला ते मागे मागे तुम्हाला हाताय सांगतो आम्हाला यायला बघा म्हणजे ठीक आहे तुमची बघा तुम्ही विरोध करा मला माहिती होतो कोणी आले तुम्ही येणार शंभर टक्के पण मला माहिती त्या बघा सरकारने फसवलं त्यात तुमच्यासारखे सारख्या लोकांपर्यंत असं थोडा त्रास देतात असं वाटतं सदावर्ते साहेब रमेश मी कधीच देणार जाऊच नका ना मग तुम्ही एक काम करा एवढं मराठा समाजाचं प्रेम जाऊच नका ना मग तुम्ही नाही माझा रमेशचा माझं प्रेम आहे ह्या प्रेमाचा अर्थ तत्वासोबत तडजोड नसते आणि हे संविधानिक तत्व आहे त्या नागसेन मनातून तेच तर शिकत म्हणजे तुम्हाला सगळे लोक वाटतं ना आणि वगैरे तुम्ही जाऊ नका भेटू जाऊ नका ना तुम्ही जाऊ नका ना पण